डॉक्टर साहेब, आपल्या गोट्यात मस्टडीचा प्रॉब्लेम खूप झालेला आहे.
बरं
आत्ता आपल्या गोट्यात सात गाया मस्टडी आहे आणि जे काय सगळं
बरं, म्हणजे बावीस पैकी सात मस्टायटीस झालेलेच आहेत.
झालेलं आहे,
बरं
सगळा उपचार केलेला आहे, तरी पण गोट्यातली मस्टडी हलना झाल्या.
बरं,
सगळे कोण काय सांगेल ते सगळे उपाय मी केलेले आहेत.
हां,
सगळे लॅबला हे ते सगळं दूध चेक करून सगळं ते मारलेलं आहे, तरी पण गोट्यातली मस्टडी काय आपल्या हलना.
बरं
मग तुम्ही आपल्या गोट्यावर येऊन जरा येऊन जरा बघितलेलं.
बरं, ठीक आहे, चला आपण जाऊ तुमच्या कुठं. उठा.
घे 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 समोर
म्हणजे एवढं झालं तर?
ती एक नंबर, ही काळी दोन नंबर, ही तीन नंबर आणि ही चार नंबर.
हां हां हां, बरं,
हे चार गायरांचं आता ट्रीटमेंट केलं आहे, कवरमध्ये आल्यागत होतं आहे, दूध क्लिअर आल्यागत होतं आहे आणि मग सगळं ट्रीटमेंट थांबलं की आणि पुन्हा रिटर्न का नाही परत चालू होतं आहे,
हां हां, परत चालू झालं वाढते. ऋषी, ते पोतं घेऊन घे जरा. हां, आता चालूमध्ये मस्टायटीस सगळं ह्याला आहे.
परत चालू होतं आहे.
बरं, तुमचं आता मॅनेजमेंट काय काय असते मला जरा सांगा. मुक मुक्त गोटा पण आहे, गोटा पण दाखवा त्यांना.
मुक्त मुक्त गोटा आहे.
हां,
काय म पहिला सकाळपारी पहिला धारा काढतोय,
धारा किती वाजता काढताय?
सहाला धारा चालू असते.
बरं, मग त्यानंतर?
सहा नंतर मग लगेच भरडं झालं की धारा झाले की वैरण भरडं घालून घेतोय.
हां, भरडा काय घालताय त्याला?
भरडं झालं की मग तो
हां, या इकडं.
सरकी सरकी मक्का चुन्नी आणि गोळी.
हां, बरं बरं बरं, मग त्यानंतर मिनटात काय mineral मिक्सचर वगैरे घालताय किंवा काय?
हा द मिल्ड्रन आहे, मीठ आहे, सोडा आहे, लिंबू आहेत, सगळं आहे.
ते पण घालताय, सोडा घालताय, लिंबू घालताय. बरं, मग काय डॉक्टरांचं काय म्हणणं आहे, ते काय नेमकं प्रॉब्लेम असेल म्हणतात त्यांनी?
डॉक्टर म्हणतात काय मशीनमध्ये फॉल्ट आहे का बघा,
हां,
धारा चिटून काढा, थानं बडवून घ्या, सगळं चालू आहे.
ओके, हां, ते सगळं चालू आहे.
ते पोटे
एवढी आता ही मस्टर्डीला एवढं एक पोतभर औषध संपलं तुमच्या आता,
होय
म्हणजे सगळं संपलं औषध उपचार वगैरे काय?
सगळा सगळं म्हणजे काय तुबा म मागजोमाग सोडलेले आहेत, मस्टीवॉक सोडलेले आहेत, जनता सोडलेला आहे,
ट्युबा पण सोडलेले आहेत. बरं, सगळं पाठच झाले.
सगळं थानं पोटॅशियममध्ये दररोज बुडवून घेतोय,
बरं, तरी काय चुकते कळणार झाले.
तरी पण काही नाही. आणि असं दूध क्लिअरमध्ये आल्यागत होतं आहे आणि थोडंसं असं घटमध्ये शेवटला राहते आणि पुन्हा रिपीट चालू होतं.
हां हां, बरं,
एक चार दिवसानं आणि पुन्हा गाई ती मस्टडीमध्ये येते.
हां. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण नेमकं दादांनी सगळं ट्रीटमेंट केलेलं आहे, जवळपास पोतभर मस्टायटीसाठी औषधं वापरलं, तरी पण मुक्त गोटा आहे. आपल्या डोक्यात एक आयडिया असते की मुक्त गोटा असेल तर मस्टायटीस व्हायला नाही पाहिजेत, तरी पण यांच्यात मस्टायटीस झालेला आहे आणि मस्टायटीस कव्हर होण्याचं नाव घेत नाही आहे. तर दादांचं म्हणणं नेमकं चुकतंय काय हे सांगा आम्हाला, ट्रीटमेंट नंतर बघूयात आपण, बरोबर आहे ना?
हां,
तर चुकतंय काय तर मी आता इथं बघितलं, जरा इकडे या. आता ह्या गाईचं दूध आता गळत होतं जरासं, ह्या गाईचं दूध आता इथे गळत होतं, बरोबर आहे. तर हे दूध ज्या गाईचं गळत असते तर त्याला थानं त्याची लूज असतात, फॉस्फरसच्या कमतरतेमुळे ते हे होतंय. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, एका गाईचं ते दूध गळा लागलंय म्हणजे तुमच्या सगळ्या गोट्यामध्ये फॉस्फरसची कमतरता आहे, एवढं पहिलं कारण मला सापडलं आहे. दुसरी गोष्ट, इथं ओलं दिसायला सगळं, ठीक आहे, हे ओलं दिसायला नाही पाहिजेत. आमच्या पप्पांचं एक वाक्य होतं, ओला गोटा तोटाच तोटा, कोरडा गोटा मोजा नोटा.
तोटा तोटा.
हे पप्पांचं एक वाक्य होतं. म्हणजे काय, आपल्याला वाटते पाणी जेवढं आपण मारायला लागलोय तेवढं स्वच्छ व्हायला लागलं, अजिबात होत नाही असं. उलटं इथं जर शेण असतं, इथं जर लघवी असती तर इन्फेक्शन जास्त वेळ राहू शकत नाही.
नाही,
तुम्ही फॅन लावलाय, सगळं केलेलं आहे, पण हे असं ओलं राहायला लागले, ओलं राहायला लागले आणि थान पण गळायला लागले, शंभर टक्के इथनं इन्फेक्शन आज जाणार. ही पहिली चूक. काय काय सांगायला कळालं तुम्ही मला, हे चुका सुधारा फक्त, मी तुम्हाला सांगायला लागलो काय, ह्यात मग नंतर तुमच्या आपण शंका घेऊयात. तर पहिल्यांदा गोटा कोरडा असला पाहिजेत. दुसरी गोष्ट, जनावर त्यांना मग सांगितलं तुमच्या मुलग्यानं की दूध गळा लागले बाप्पा, दूध गळालंय म्हणजे तिथनं इन्फेक्शन झालं तर चान्स शंभर टक्के मिळणार. दूध नाही गळायला पाहिजेत. मग न गळण्यासाठी काय करायला पाहिजे, तर फॉस्फरससाठी तुम्हाला काहीतरी करायला पाहिजेत. दवाखान्यात काय असतंय, सोडा फॉस पावडर तुम्हाला मिळतंय, किंवा घरगुती म्हणला तर शेवग्याचा पाला, कढीपत्त्याचा पाला आणि हे घालायला पाहिजेत आपण.
ठीक आहे,
तिसरी गोष्ट, हे दूध गळायचं पहिलं थांबून जाईल. जनावर पहिल्यांदा धार काढल्यानंतर लगेच बसायला नाही पाहिजेत. बसते कशामुळं, मग कॅल्शियमच्या कमतरतेमुळं. मग कॅल्शियमसाठी तुम्हाला चुन्याची निवळी घाला पण तिथं सांगितले, त्यानुसार चुन्याची निवळी घाला पहिल्यांदा, समजलं.
ठीक ठीक आहे.
हे चुन्याची निवळी कंटिन्यू घालायची आपल्याला, त्याला काय पैसे लई पडणार नाहीत. हे सोड, शेजारी तुमच्या सगळे शेवगे झाड आहेतच की, ही कोणाचे आहेत, मग हे घालताय काय?
शेवग्याची आपलीच आहे. नाही घालत ते पिकाला असं केलेलं आहे, मग ते मोडायचं कसं हवं
हां, पिकायसाठी नको, ह्याच्यासाठी घाला, शंभर टक्के मस्टायटीस होणार नाही. कळालं काय? आम्ही प्रत्येक शेतकऱ्याला सांगतोय शेजारी कडीपत्त्याचे आणि शेवग्याची झाडं पाहिजेत, तुमच्यात हाय पण तुम्ही घालून झालाय, कळालं? ते विकून जेवढा फायदा होणार नाही तेवढा इथं मस्टायटीस तोटा व्हायला आपला सगळा. दररोज तुम्ही यातले दररोज आठवडा एक दिवस आड की काय करा, कुट कुट्टी मशीन आहे काय, कुट्टीत घालायचंच ते फॉस्फरस, हे दूध घालायचं पहिलं प्रमाण कमी होतंय, समजलं?
आहे की?
कॅल्शियम ह्यासाठी तुम्ही काय करायला पाहिजेत, फॅन जरा बंद करायचा काय, हां, जरासं कॅल्शियमसाठी चुन्याची निवळी वापरा. आणि दुसरी गोष्ट तुम्ही मला सांगितलं काय मगाशी, मस्टायटीस सर कमी व्हायला आणि वाढायला आहे, असं अजिबात होईना झाले, तुमचं मस्टायटीसच कमी होऊन झालाय. काय म्हणलो मी?
बरोबर आहे. मस्टडीचं कमी
तुमचं काय व्हायला लागलं माहिती आहे काय, तुम्ही आता ह्याला जर दूध गळाले मस्टायटीस झाला, डॉक्टरांना सगळे लगेच बोलवत आहे, ट्रीटमेंट तुम्ही चांगली करताय, डॉक्टर तुमचे एक नंबर आहेत, सगळं बरोबर आहे. प्रॉब्लेम काय होतोय, ते इन्फेक्शन जे आहेत, समजा एक लाखभर जंतू झाले त्याला, गाठी बिटी यायला लागल्या, तुम्ही ट्रीटमेंट करायला लागलाय, लाखाचे परत पन्नास हजार जंतू व्हायला लागलेत, पन्नास हजारचे परत दहा हजार व्हायला लागलेत, पाच हजार व्हायला, तुम्हाला वाटलं मस्टायटीस कमी झाला, परत त्या पाच हजारचं काय व्हायला लागले, चार दिवस नीट राहते, परत त्याला वातावरण असं पाहिजे तसं मिळालं, पाणी जरासं उष्ण हवामान मिळालं, ते काय व्हायला लागले, पाच हजार जंतूचं परत दहा हजार, इकडे तुम्ही जरासं, तू इकडे बाळा, हां, पाच हजार जंतूचं परत दहा हजार लाख दहा लाख झालं की तुम्हाला वाटते काय इन्फेक्शन झालं.
हो, झालं.
तर माझं काय म्हणणं आहे, तुमचं मस्टायटीस वारंवार होईना झालंय, एकदा झालेलं मस्टायटीस पूर्णपणे नीट होईना झालंय.
कळालं? मग ह्याला उपाय काय? तुम्ही सगळं करायला मास्टेवॉक वगैरे हे करायला लागलाय, ह्याला उपाय आहे कोरफड. उद्या आपण तुमच्याकडे येऊन व्हिडिओ वाटल्यास करूयात आपण. कोरफड अडीचशे ग्रॅम करायचे आप घ्यायचे आपल्याला, पन्नास ग्रॅम हळद, दहा ग्रॅम चुना, हे मिक्सरला पूर्णपणे बारीक करून घ्यायचं. एक पन्नास ग्रॅम त्यातलं घ्यायचं आणि पन्नास ग्रॅम घेतलेलं शंभर एम एल पाण्यात टाकून पूर्ण कासेला लावायचं. त्याच्या दोन तासानं परत धुवायचं, परत दुसरी ओंजळ घ्यायची, परत कासेला लावायचं. ह्याच्यानं काय होते, मस्टायटिसच्या पेशी सगळ्या ख खराब झालेल्या डिस डिस्ट्रॉय होत्यात आणि नवीन तयार व्हायला चालू होतात.
चालू.
सोबत सोबत दोन दोन लिंबू घालणं गरजेचं, तुम्ही घालताय ऑलरेडी ते
लिंबू आता तिथं म्हणजे माझ्याकडं लिंबू पण कोण घालत नसेल.
आणूनच ठेवलं. प्रश्न कसा आहे माहिती आहे काय, तुम्ही काय करायला पुढच्या स्टेजला गेल्यावर मागच्या स्टेजचा उपाय करायला. मला काय म्हणायचं कळालं काय, लिंबामुळे मस्टायटिस कधी कमी होत नाही, फक्त वाढू नये जंतू म्हणून काम करते, समजलं?
बरं
त्यामुळे लिंबू पहिल्या स्टेजमध्ये उपयोगाचा आहे, पण वारंवार मस्टायटिस व्हायला तरी उपयोग होणार नाही. सोबत आपलं मस्टायटिसची औषधं तीन डोस घाला, सिद्धकला होमिओ क्लिनिकचं आपलं औषध आहे की नाही, तीन डोस घाला, ते जंतू पूर्णपणे झिरो व्हायला मदत होईल. मग बाकीच्या गोष्टी आपण हे करूयात, समजलं?
चालू
तुमचे प्रॉब्लेम तर मला काय सगळ्यांचं ते कळालं ना तुम्हाला?
कळालं कळालं.
ठीक आहे, thank you.
केलेला आहे शिवाय.
पैसे लई लावते, लई भाडं करतोय तरी पण पेस्ट सरांच्या.